नरेंद्र मोदी आज तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेणार आहे. हा शपथविधी आज संध्याकाळी 7:30 वाजता सुरू होणार असून हा सोहळा भव्यदिव्य करण्यासाठी राष्ट्रपती भवनाकडून सर्व तयारी करण्यात आली आहे. नरेंद्र मोदी यांच्या शपथविधी सोहळ्यासाठी अनेक राष्ट्रप्रमुखांना निमंत्रित करण्यात आलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार या कार्यक्रमात सुमारे 8000 लोक सहभागी होणार आहे. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदीसोबत शपथ घेणाऱ्या मंत्री आणि त्यांच्या मंत्रिमंडळाकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. चला तर पाहूया या मंत्रिमंडळात महाराष्ट्रातील किती आणि कोणत्या खासदारांची वर्णी लागली आहे. 1. नितीन गडकरी, 2. पियुष गोयल, 3. रक्षा खडसे, 4. प्रतापराव जाधव, 5. रामदास आठवले, 6. मुरलीधर मोहोळ या 6 जणांची मंत्रिपदी वर्णी लागली आहे. मित्रांनो, नेमकं तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. आपला व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करून आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.